तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2399 शेतकऱ्यांवर अनुदानाची उधळपट्टी, 39 लाखांची वसुली, एकपेक्षा अधिक वेळा अनुदान ऑडिटनंतर प्रशासनाला आली खडबडून जाग, 2000 लाभार्थ्यांची परताव्याबाबत चुप्पी. राज्यमंत्री नावाला अधिकार कॅबिनेटकडे, बोलून दाखवली व्यथा, खात्यामध्ये काय चाललंय तेच आम्हाला समजेना. भात उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा, शासनाकडून लवकरच बोनस मिळणार, पणन अधिकाऱ्यांची माहिती. सध्या भात शेतीकडे शेतकरी दुर्लक्ष करीत आहेत. भात शेतीकडे शेतकऱ्यांनी पुन्हा आकर्षित व्हावे यासाठी शेतमालास हमीभाव व बोनस देऊन राज्य शासन शेतीकडे वळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आता ज्येष्ठांना घरीच मिळणार मृत्यूपत्राबाबत सखोल मार्गदर्शन, पहिला प्रयोग पुण्यात, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा पुढाकार. मृत्यूनंतर मालमत्तेवरून कुटुंबात वाद निर्माण होऊ नये किंवा तुमच्या मर्जीनुसार मालमत्तेची विल्हेवाट लावायची असेल तर त्यासाठी मृत्यूपत्र तयार करतात, परंतु ते कसे करावे, काय काळजी घेतली जावी याबाबत कायदा काय सांगतो यांची कल्पना अनेकदा नसते. त्यामुळे मृत्यूपत्राबाबत पुढे वाद निर्माण होतात. अमरावती जिल्ह्यात कृषी अनुदानासाठी 55,925 शेतकऱ्यांची निवड, महाडीबीटी पोर्टलवर यादी प्रसिद्ध, पात्र शेतकऱ्यांना 10 दिवसात कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन. समृद्धी झाला आता शक्तीपीठ पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. इगतपुरी ते आमने अखेरच्या टप्प्याचे उद्घाटन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग विकासाला गती देणार. युतीबाबत दोन्ही भावांनी बोलायला हवे, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा माध्यमांनी करून उपयोग नाही, तर या दोन्ही भावांनी याबाबत बोलले पाहिजे. जलसंधारणाचे रखडलेले तब्बल 1200 प्रकल्प रद्द, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, निधीचा गैरवापर टाळणार. निवडणुका 15 ऑगस्टच्या आसपास, स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत बावनकुळेंकडून वक्तव्य. सोलार कृषी पंप योजनेत मोठा गैरप्रकार, कामास टाळाटाळ, शेतकऱ्यांच्या खिशावर अधिकारी आणि ठेकेदार मारतायत डल्ला, नियमानुसार 3 महिन्यांच्या आत सोलर बसवणे बंधनकारक. शिरूर तालुक्यातील वाघोळे येथे 20 शेळ्या आणि मेंढ्यांना विषबाधा, 2 दगावल्या, 18 बचावल्या, गंधक व कीटकनाशक मारलेले कांदे खाल्ल्याने परिणाम. 100% अनुदानावर मिळणाऱ्या सोयाबीन बियाणे वाटपात घोळ, शेतकऱ्यांना मिळतंय कमी बियाणे. महाबीज कंपनीच्या बियाण्यांची पॅकिंग 22 किलोची असल्याने शेतकऱ्यांना 3 बॅग सोयाबीन बियाणे वाटप केले जात असून शेतकऱ्यांच्या पदरात 66 किलो बियाणे पडत असल्याने 9 किलो बियाणं कमी मिळत आहे.
शेताच्या सातबाऱ्यावर पत्नी सहहिस्सेदार. महाराष्ट्र शासनाने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि शेतमालमत्तेविषयी त्यांचा सहभाग वाढवण्यासाठी सुरू केलेली लक्ष्मी मुक्ती योजना आता प्रभावीपणे राबवली जात आहे. नाशिक जिल्ह्यात 500 हेक्टर कांदा बीजोत्पादनाला फटका, कोट्यवधींचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे कांदा बियाणे क्षेत्राचे अतोनात नुकसान झाले. लाख मोलाची झाली चांदी, आतापर्यंतचा सर्वोच्च दर 1,70,000 रुपये प्रति किलोचा दर, प्रति तोळा सोनेही लाखाच्या वर. चण्याचे दर झाले हमीभावापेक्षा कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. प्रति क्विंटल 500 रुपयांचे नुकसान, खाजगी व्यापाऱ्यांकडून लूट. सातारा तालुक्यात खळबळ, लाच प्रकरणी मंडलाधिकारी जाळ्यात, सातबारा उतार्यावर नोंदीसाठी 1 लाखाची मागणी. 10 गुंठ्याच्या खरेदी नोंद लावण्यासाठी संबंधित खरेदीदाराने खिंडवाडी येथील तलाठ्यांकडे अर्ज केला होता. त्या आक्षेपावर सुनावणी घेऊन कोडोली मंडलाधिकाऱ्यांनी 22 मे रोजी 10 गुंठे जमिनीच्या नोंदीस स्थगिती दिली. नरखेड आणि काटोल तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे संत्रा उत्पादकांना फटका, शेतकरी आर्थिक संकटात, 50,000 रुपये मदतीची मागणी. गळतीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 55,000 घरकुलांना मंजुरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड तालुका अव्वल ठरला. अहवालानंतरच मिळणार अवकाळी नुकसान भरपाई, फळबागांचे मोठे नुकसान. लातूर जिल्ह्यात 2388 हेक्टर क्षेत्र बाधित, शेतकरी अडचणीत आले. 33% अधिक नुकसान झाले तरच मिळणार बळीराजाला मदत. शाळेत आता ट्रिपल हजेरी, विद्यार्थ्यांच्या उपस्थितीसाठी शासनाचा नवा पॅटर्न, शिक्षण वर्तुळात चर्चांना उधाण, शिक्षकांसमोरील आव्हाने आणि संधी. हवामान खात्याचा अलर्ट, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना वादळासह पावसाचा इशारा. भारतीय हवामान विभागाने मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांसाठी 5 ते 7 जून दरम्यान वादळ व पावसाचा इशारा दिलाय. वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बोगस डीएपीची समस्या वाढण्याची शक्यता, पर्यायी खतांचा वापर ठरणार उत्तम पर्याय. देशातील रासायनिक खत उत्पादक कंपन्यांनी डीएपी उत्पादन कमी केले असून पतपुरवठ्यात देखील आखडता हात घेतला आहे. त्यामुळे डीएपीची समस्या सुटणार नाही. मागेल त्याला सौरपंप, पण कधी? पैसे भरून वर्ष उलटले तरी सौरपंप मिळेना. बारामतीच्या ग्रामीण भागातील स्थिती.
बोगस प्रमाणपत्राच्या आधारे होते बांधकाम मजुरांची नोंदणी, चौकशी करण्याची मागणी. बोगस प्रमाणपत्रासाठी दलालांकडून लाभार्थ्यांची आर्थिक लूट. आर्थिक कोंडीत सापडलेल्या शेतकऱ्यांभोवती यंदा आवळणार अवैध सावकारीचा फास. शेतकऱ्यांची शेतीसाठी सुरू आहे पैशाची जुळवाजुळव. शहरासह ग्रामीण भागात अवैध सावकार व एजंट गावांमध्ये सक्रिय झाले. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 2 कोटी रुपये पीक विमा मंजूर. परभणी जिल्ह्यात खरीप 2024 मध्ये विविध जोखीम बाबी अंतर्गत 7,57,821 शेतकऱ्यांना 430 कोटी 87 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. आंबेगाव तालुक्यात जमिनीच्या वादांमध्ये वाढ, भावकीतील तणाव, बहिणींच्या हक्काच्या मागण्या आणि कायद्याचा अभाव, हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. शेतकऱ्यांचा धान 23 तर कृषी केंद्रातील 450 रुपये प्रति किलो. कृषी केंद्रातून शेतकऱ्यांना धान विकला जातोय की सोने? कांदा भराई करणाऱ्या चौघांची एका शेतकऱ्याला बेदम मारहाण. लासूर स्टेशन बाजार समितीत 2 तास गोंधळ, सभापतींच्या मध्यस्थीनंतर कामकाज सुरळीत. हिंगोली जिल्ह्यात 12 टक्क्यांवरच अडकले पीक कर्ज वाटपाचे घोडे. खरीप पेरणी तोंडावर. गतवर्षीप्रमाणे यंदाही पीक कर्ज वाटपाचे नियोजन फसणार. बँकेत शेतकऱ्यांच्या चकरा वाढल्या. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल, संकेत नाही आता बातमीच देणार, उद्धव ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. युतीची चर्चा ही कॅमेरासमोर होत नाही, त्यासाठी योग्य तो प्रस्ताव यावा लागतो, असं मनसेच्या नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं. सीमावर्ती भागातून बोगस खते आणि बियाण्यांची घुसखोरी. नांदेडातील स्थानिक व्यापारी आणि परप्रांतीय व्यापाऱ्यांची हातमिळवणी. गुजरात, तेलंगणा आणि आंध्रातून येणाऱ्या बियाणे व खतांची नोंदच नाही. कापूस खरेदीसाठी CCIवर दबाव वाढणार, लवकर खरेदी सुरू करण्याची मागणी. खरेदी केंद्रांची संख्या वाढवावी लागणार. खामगावमध्ये महाडीबीटीची सोडत निघाली. जिल्ह्यात 5258 शेतकऱ्यांची निवड. 5 दिवसांच्या आत घ्यावा लागेल बियाण्यांचा लाभ. कृषी सहाय्यकांशी संपर्क साधण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. किमान 10 जूनपर्यंत पावसात घट, शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. हवामान विभागाचा अंदाज, तापमान आणि हवेचा वेग वाढतोय. विठ्ठल मंदिरातील तुळशी पूजा बंद करावी, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. दर्शन रांगेत वारकरी ताटकळतात. राज्यात 30% क्षेत्रावर हळद लागवडी पूर्ण. पावसाच्या उघडपीने गती, वापसा नसल्याने खोळंबा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.